या महाराष्ट्रामधलं ओबीसीचं आरक्षण आज रोजी संपल्यात जमा आहे. कारण असं की ज्यांच्या बाबतीमध्ये सामाजिक दुजाभाव झाला होता आणि ज्यांच्यापासून आवश्यकता होती त्या सर्व बलुत्याला, आलुत्याला, भटक्या विमुक्त जाती जमातींना माध्यमातून ओबीसीचं आरक्षण एकोणीसशे चौऱ्याण्णव नंतर या महाराष्ट्रामध्ये कायद्यानं लागू झाले. पण आज दोन हजार सप्टेंबर रोजी महाराष्ट्र शासनाने एक जी आर काढला आणि शासनकर्ती जमात असलेल्या मराठा बांधवांना कुणबीकरणाद्वारे ओबीसीमध्ये समावेश निर्णय घेतला. त्या जी आरचा परिणाम असा झाला की महाराष्ट्रामध्ये लातूर जिल्ह्यामधल्या रेणापूर तहसीलमध्ये एका कास्ट सर्टिफिकेट इश्यू करणाऱ्या अधिकाऱ्यानं तीन दहा दोन हजार वीस रोजी सकाळी एका माणसानं कास्ट सर्टिफिकेटसाठी अर्ज केला आणि संध्याकाळी सहा मिनिटांनी तत्परतेनं त्या माणसाला कास्ट सर्टिफिकेट आलं. आता ते खरं आहे, खोटं आहे, पैसे देऊन घेतलं का कसं केलं, एवढी तत्परता राज्यकर्ती जमात असलेल्या मराठा समाजाला द्वारे ओबीसी मध्ये घेण्यासाठी, जात प्रमाणपत्र देण्यासाठी शासकीय अधि एवढी तत्परता असेल तर मग महाराष्ट्रातला ओबीसी, कारू नारू, भटक्या विमुक्त जाती जमाती, त्या आदिवासी समाजातला एखादा कातकरी असेल किंवा भिन्न भिल्ल असेल, एखादा मेंढपाळ असेल असेल कडक लक्ष्मीवाला असेल, गोल्ला गोल्लेवार असेल, धनगर असेल, या सगळ्यांनी जर आपल्या जात प्रमाणपत्रासाठी अर्ज केला तर तर सहा महिने, सात सात महिने शासन दरबारी हेलपाटे घालावे लागतात. पण माझ्या मराठा बांधवाला अर्ज करा आणि संध्याकाळी सर्टिफिकेट घेऊन जा, एवढी तत्परता शासनातर्फे मला वाटतंय आज रोजी ओबीसी आरक्षण संपवण्यासाठी जसं शासन पुढाकार घेते तसंच पुढाकार घेते. ओबीसी बांधवांनो, परत तुम्ही गुलामीकडे जावा, परत तालुक्या बलुत्याची कामं करा, भटक्या विमुक्तांनो परत भटकत राहा. हा महाराष्ट्र तुमचा नाही, हा भारत देश तुमचा नाही. सामाजिक दृष्ट्या सापत्न वागणूक तुम्हाला मिळणार आहे. लवकर रस्त्यावरती या, आंदोलनाचा भाग व्हा, एवढा मी आव्हान तुम्हाला करेन.
मंत्रालयातील काही मंत्र्यांच्या ताकड्या तुकड्यावर जगणारा आणि साहेबांनी घरातून लाथ मारून हाकलून लावलेला श्वान लक्ष्मण हाके, ह्या लक्ष्मण हाकेंना वाढवला भुजबळांनी, मोठा केला पोसला भुजबळांनी आणि तो त्यांच्याच काय लागला म्हणून भुजबळांनी, माळी समाजानं आणि वंजारी समाजात सुद्धा काही लोकांनी असं त्याला बाहेर काढलाय. तो लक्ष्मण हाके राधाकृष्ण विखे पाटलांना म्हणतोय महामूर्ख, महामूर्ख म्हणून काही बोलतो. मराठा जात विखे पाटलांच्या आडून मराठा जातीवर त्याचे काही हे सुरू आहेत. अरे बाबा, ते विखे पाटील म्हणतायत की आम्ही मराठवाड्यातल्या मराठ्यांना ह्या गॅजेटच्या नुसार, ह्या जी आरच्या नुसार सगळ्या मराठ्यांना आरक्षण दिलेलं नाही. प्रक्रिया काही सोपी होते का हा प्रयत्न करतोय. म्हणून कुणबी ज्यांच्या नोंदी आहेत त्यांना आरक्षण द्यायचा.
तरी सुद्धा हा लक्ष्मण हाके दररोजच्या दररोज वेगळं बराळायला लागलाय. तुझा छगन भुजबळ साहेब दुसऱ्याच्या स्टेजवर चाललाय, त्या छगन भुजबळांनी मराठ्यांच्या जातीच्या विरोधात बोलायला सुरू केलेला आहे. संविधानाच्या असलं कुठलं कलम आहे, कोणत्या शब्दात की मी एखाद्या जातीचा द्वेष करीन, मी एखाद्या जातीला आरक्षणातच येऊ दे, मी एखाद्या असं कुठल्या शब्देमध्ये लिहिलेल्या आणि कुठली शपथ छगन भुजबळने घेतलेली आहे तू सांग ना. केवळ संविधान म्हणतोस, गावगाडा म्हणतोस, आलोते बोलवते ते हे शब्द घेतो, संविधान काय तुला शब्द रे? तुझी प्राध्यापकाची <coughs> डिग्री खोटी, तुझे केस, तुझ्या सगळ्या गोष्टी खोट्या आणि तू जगाला सांगतोयस ह्यांनी ह्यांना काय माहित आहे सोशल जस्टिस. काय तुला सोशल जस्टिस माहित आहे रे? बाबासाहेबांनी मराठा जातीला आरक्षण आहे असं कुठं लिहून ठेवले का? संविधान असं कुठं म्हणतंय का की मराठा जातीला आरक्षण द्यायचं नाही? तुम्ही काय दररोज बोंबलायला लागलाय? आरक्षण तर आम्ही घेणार, आमच्या चोरीच्या आरक्षणापर्यंत जगायला लागलेला आहे सोळा टक्के आरक्षणावर. त्या गोष्टी आज बोलल्या म्हणून ह्या ह्या लोकांच्या आता बऱ्यापैकी म्हणून आता हे जास्त वळवळ करणार आहेत. पण ठीक आहे, राधाकृष्ण विखे पाटील ना या गोष्टीला आम्ही सहमत होईल ना होईल हा पुढचं पार्ट आहे. पण राधाकृष्ण विखे मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर आता हातात घेतलेला आहे. या गोष्टीच्या पाठीमागे मात्र Yogesh Kedar सकल मराठा समाज उभा राहणार आहे. सगळी मराठ्याची पोरं राधाकृष्ण विखे पाटलांतील आणि सगळ्या आजपर्यंतच्या ज्या चोऱ्या आहेत ह्या उघड्या पाडतील एवढं मात्र निश्चित आहे.